शेतकरी बांधवांनो, हे गायचा व्यवहार चालू आहे.
खरं सांग, शेवट कितीला मागितली? बस. आणि हे काय म्हणून राहिले एक पंचेचाळीस.
नाही, एक सत्तावीस.
हा बस का त्यांच्या शब्दाच्या, हा त्यांना सांगू द्या.
त्यांना सांगू द्या, त्यांना सांगू द्या, त्यांना सांगू द्या.
आपल्याला फायनल कुठे घ्यायची ते सांगा, त्यांना पटलं तर देतील.
नाही सांगितलंय की फायनलच आहे
नाही, फायनल फायनल सांगा.
हाय भाऊ, ते पंचेचाळीस राहू दे.
आणि फायनलच सांगितलंय. मग बोला ना.
बोलू का एक? बरं बोलू का?
गाय द्यावं लागेल ना?
हा, देऊ ना.
हा बाय, गाय गाय अ.
हा, गाय द्यावं लागेल. भैया इकडून या पुढे.
हा तुम्ही पटलं तर घ्या, सौदा करतो मी.
गाय द्यावं लागेल.
हा बाय,
सत्तावीस.
हा
सत्तावीस.
दादा, गाय आहे ती. हो, गाय आहे मार्केट
भैया एक शब्द बोलू द्या.
होय.
मध्ये आतापर्यंत अशी वस्तू आलेली नाही.
एका मागे पुढं नाही होणार, मागे पुढे व्हावंच लागेल.
क्वालिटी पहा मित्रांनो, गायची क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी, एक नंबर हाती सारखी दिसणारी मोठ्या प- प- मापाची गाय मित्रांनो.
हा, मग बर का? आणि मार्केटमध्ये आलेली ही पहिली वस्तू आहे.
हे पाहू शकता आपण.
हो, ही मार्केटमध्ये आलेली ही पहिली वस्तू आहे.
नाद करा.
हे पहा शेतकरी, आबा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्यापाऱ्यांनी गाय विक्रीसाठी मागितली होती, बरोबर आहे का?
तिथं अकरा हजाराचं नुसतं सिमेन आहे. हा, अकरा हजाराचं नुसतं या वस्तूचं सिमेन आहे आणि ही मार्केटमध्ये
बरोबर,
पण आमच्या शेतकरी
फर्स्ट टाइम आलेली वस्तू आहे
फर्स्ट
बांधवाला
ही.
माल आहे, एक नंबर क्वालिटी.
दूध काढायला घेऊन जायची.
हो.
कुठलं गाव तुमचं?
दत्तवाड.
कुठले राहणार, कुठले आपण?
जिल्हा?
कोल्हापूर जिल्हा, शिरोळ तालुका.
कोल्हापूर. हा, कितीला गाय मागितली तुम्ही खरं सांगा.
कोल्हापूरचे आपण.
एक लाख सत्तावीस हजार.
एक लाख सत्तावीस ला.
आणि
तुम्ही किती सांगितले मग?
एक पंचेचाळीस.
हा बाय, लाईव्ह सौदा आहे.
एक लाख पंचेचाळीस सांगितले आपण. बरोबर.
तुमच्या दोघांचा मान सन्मान करायचा असला तर तुम्ही एकमेकांनी बोलावा, आम्हाला काय बोलायचा अधिकार नाही. आमच्या खिशात काही पैसे नाही. तुम्ही एक शब्द बोला आणि तू एक भाऊ, त्याचा मान सन्मान ठेवायचा.
मान तुम्ही
आणि चला
चल बोला.
एक शब्द बोला फक्त.
बोला, तुम्ही बोला.
येश.
एक तीस करा.
एक लाख तीस हजार रुपये या शब्दाला.
तीस जय संपत.
एक लाख तीस हजार मारा द्या द्या. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी एक लाख तीस हजारला व्यवहार झालेला आहे. घेणारे एक दादा ये ना मग इकडे या. या उभे राहा इथं.
गाय पुढे या. या इकडे.
गाय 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 हा
भैया गाय हातात धरा. नाही नाही, आओ महाराष्ट्रात दिसणार आहे आपण डायरेक्ट इधर आओ.
या.
अरुण दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
या ठिकाणी आपण गाईचा व्यवहार कसा केलेला आहे?
आज रोख चोख व्यवहार झाला, एक लाख तीस हजार रुपयाला समोर समोर व्यवहार केला शेतकरी समोर.
हो बरोबर, एक लाख तीस हजारला व्यवहार झालेला आहे, रोख व्यवहार झालेला आहे.
हा हा
नाव काय आपल्याला?
श्रेणिक चौगुले, दत्तवाड.
राहणार कुठले आपण? बरोबर. कसा वाटला यांचा व्यवहार आपल्याला?
एक नंबर आहे.
एक नंबर व्यवहार झालेला आहे. आपली पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीची गाय खरेदी करून दिलेली.
होय, अगदी एक नंबर आहे. होय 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 होय
तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता गायची?
सरासरी तीस प्लस गाई आहे, सरासरी पस्तीस लिटर देईन.
हो
होय होय
अंगाची साडाची बोली पण गाय वेलेली, गाय वेलेली असल्यामुळं सगळं चेक करून इथंच घेणार आहे.
बरोबर. हो, पूर्ण चेक करून घेणार आहेत ते.
हा, कालपासून आलेले शेतकरी, काल त्यांना दोन गाय दिल्या, आज सकाळी एक गाय दिली,
हो हो बरोबर. हो
आता एक दिली.
आता एक दिली, अजून दोन गाय घेणार आहे आम्ही.
बरोबर.
होय होय बरोबर.
बरोबर आहे का भाऊ? हा
तुम्ही आज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून भाऊसाहेब दादा आणि अरुण दादा यांच्याकडे आला, तुम्हाला गाय पण आवडली, व्यवहार तुमच्या मतीने झालेला आहे.
होय,
गायची क्वालिटी एक नंबर आहे, दुधाची गॅरंटी फुल असणार एकदम.
एक नंबर आहे. होय,
हे तुम्ही पण सोबत आलेले आहेत का आपण?
हो हो.
बरोबर. देणारे तुम्हीच आपण. बरोबर. नाव काय आपल्याला भाऊ?
विशाल बस्तवाडी, बस्तवाडी, दत्तवाड.
विशाल. राहणार कुठले आपण? बरोबर. किती गाय खरेदी केली आपण आज बाजारामध्ये?
आता चौथी आहे.
ही चौथी गाय आहे. अजून किती घेणार आहेत मग आपण?
दोन गाई.
हो.
अजून दोन.
तर कसा वाटला व्यवहार यांचा?
अगदी एक नंबर आहे व्यवहार.
व्यवहार एक नंबर आहे.
हा, काय अडचण नाही.
चांगल्या क्वालिटीची मोठ्या मापाची आपल्याला गाय खरेदी करून दिली.
होय होय, काय नाही.
कोणत्याही प्रकारची आपल्याला बळजबरी केली नाही. तुम्हाला जी आवडली ती खरेदी केलेली.
होय, माझ्या मनानं मागितलोय.
बरोबर. चला, क्वालिटी पाहू शकता. पूर्ण मार्केटमध्ये एक नंबर क्वालिटीची गाय या ठिकाणी खरेदी केलेली. एक लाख तीस हजारला बाजारामध्ये व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण गायची क्वालिटी पहा. दुधाला मित्रांनो कमीत कमी तीस लिटर दूध देणार आहे. आणि दुसऱ्या जापेला नाही, दुसऱ्या जापेला आहे. दाताला कशी असेल बरं ही?
दातालाही सहा दाती असेल. शंभर टक्के मित्रांनो तीस लिटर दूध देणारे मोठ्या मापाची गाय. व्यवहार चांगला झालेला आहे, शेतकरीला पण व्यवहार आवडलेला आहे. कोणत्याही प्रकारची शेतकरीची या ठिकाणी फसवणूक वगैरे झाली नाही. शेतकरीने आपल्या मताने या ठिकाणी काय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार चोवीस जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, बाजार मंगळवारपासून चालू होऊन जातो आणि बुधवारचा पूर्ण बाजार भरतो. आणि या ठिकाणी आपले अरुण दादा आलेले आहेत. अरुण दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
तर काय बाजार वगैरे कसा आहे सध्या?
काय माझा आता सध्या थोडी मंदीच आहे.
हो
हा, पण माल चांगला टॉप चाललेला आहे मार्केटला.
बरोबर.
हा, नाही, आपल्या माल संपलेला आहे, परंतु आज या ठिकाणी मार्केटमध्ये आपण आलो होतो आणि शेतकऱ्याला समजावं कसा माल आलेला आहे काय.
तर किती गाय आणलेल्या आहेत आपण आज? हो हो बरोबर हो. तर आज आपण किती गाई दिल्या मग शेतकऱ्यांना?
आता पाच गाई दिलेल्या आहे कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना.
पाच गाई दिलेल्या आहेत.
हा हो, पाच गाई दिल्या.
कोल्हापूरचे शेतकरी तुमच्या नावावर आले त्या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून पाच गाई तुम्ही योग्य दरामध्ये अजून पाच घ्यायच्यात.
अजून पाच गाई द्यायची आहे त्यांना, अजून पाच गाई.
बरोबर.
हा,
तर काय किंमत असणार आहे गाईची?
या गायची सांगायला कसं आहे, एक लाख चाळीस हजार रुपये सांगायला आहे किंमत.
हो, एक लाख चाळीस हजार सांगायला किंमत आहे.
आपण व्यवहार बसलं तर कमी जादा होत्यात.
व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत.
हा, तीस लिटर, तीस लिटर.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काय आहे दुधाची कॅपॅसिटी आहे सर? शंभर टक्के.
हा,
तर मित्रांनो तीस लिटर दुधाची कॅपॅसिटी असणार आहे. आणि कशी असेल ही? दाताला आहे, दाताला ही चार दात आहेत.
दाताला चार दाते.
आणि किती अंदा आहे आता ही?
हा, ही फर्स्ट पहिल्या वेताला.
पहिल्या वेताला आहे, जवान एकदम ही.
हा हा, हिच्या आईने पस्तीस लिटर दूध दिलेलं आहे.
तर मित्रांनो पहिल्या वेताला आईने दिलेले का पस्तीस लिटर.
हा, दुसऱ्या वेताला.
बरोबर. आणि बाजूची मग
ही ही पण पहिल्या वेताला आहे.
हे पहिल्या वेताला येतात, चार दाती आहे.
चार दात. हा, चार दात. हा, हिची काय नव्वद हजार.
तर काय ऑफर आहे यांच्यावाली? नव्वद हजार रुपये ऑफर आहे.
हा
बैठकीनंतर अजून मानपान होणार आहे.
हा, होईल होईल होईल, मागे पुढे दहा वीस हजार रुपये इकडे तिकडे होतं दादा, काय अडचण नाही.
बरोबर. काय दुधाची? बरोबर. आणि काय असणार आहे दुधाची गॅरंटी काय असणार आहे याच्यावाली?
शेतकरी बावीस लिटर देईन ती.
बावीस देणार आहे.
हा, बावीस लिटर.
आणि किती अंदाज आहे आता ही?
ही पहिल्या वेताला आहे.
ही पहिल्या वेताला मित्रांनो दोघा टाइमला बावीस देणार आहे.
हा
क्वालिटीच्या काही आहेत, एक नंबर व्यवहार यांचा आपल्याला रिसर पावती वगैरे बनवून देतील. बाजारही बुधवारी असतो, मंगळवारपासून बाजाराला सुरुवात होऊन जाते.
हा, साडाची अंगाची बोली राहते आपल्याकडे.
बरेच लांब लांबचे शेतकरी या बाद सडाची अंगाची बोली एकदम योग्य दरामध्ये तुम्हाला पावती करून देणार तुम्ही आपण.
हा, पावती करून दिली जाते.
आता आता ही बाजूची मग
हा, पावती. ही पण पहिल्या वेताची.
ही पहिल्या वेताची आता ही बी, ही चार दात आता ही बी.
हा, चारच जाते.
तर काय किंमत वगैरे माहिती आली?
हिची एक पाच सांगायला आहे.
एक लाख पाच सांगायला आहे.
हा, पण व्यवहाराला बसल्या वीस पंचवीस हजार रुपये इकडे तिकडे होतात.
वीस पंचवीस हजार रुपये कमी जास्त होणार आहे. हो. आणि दुधाला म्हणजे आता अंदाज
हे काय वीस बावीस लिटर.
शंभर टक्के.
हा,
तर मित्रांनो वीस बावीस लिटर दूध देणार आहे. क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहेत. जर कोणाला चांगल्या खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून अनु आपला अरुणदादा यांचा नंबर टाकलेला असो. गायींची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटी, एक नंबर व्यवहार आहे. भरपूर शेतकरी यांच्या नावावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अरुण बोरुडे, पंच्याण्णव अठरा एकतीस चौसष्ट पन्नास.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण यांचा नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या गाई खरेदी करायची असेल तर आणि आपला अनुर आपला अरुणदादा यांच्याशी संपर्क साधून या ठिकाणी गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा.